आपल्या पंतप्रधानांनी स्पष्टपणे सांगितलंय, OperationSindoor हे थांबलेलं नाही, OperationSindoor चालू आहे.
अगदी खरं आहे.
आम्ही पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून दहशतवाद्यांना ठेचून काढलं. जगामध्ये कोणी ब्रव शब्द उच्चारला नाही. तो फक्त पाकिस्तानचा लष्कर सेनापती मुनीर पळत पळत जाऊन अमेरिकेत वॉशिंग्टनला जाऊन अध्यक्षांना सांगत बसला, तिथे काय रडगाणं गातो, वीक आहोत, अशक्त आहोत, असं रडत कसं किती दिवस करायचंय?
बरोबर. खरंय.
भारत एक प्रबळ लोकशाही देश आहे आणि हे आपल्या देशाच्या नेतृत्वाने, सध्याच्या नेतृत्वाने स्पष्टपणे जगाला संदेश दिलाय.
आता जेव्हा आपण आपलं सरकार आहे, आज सरकार जेव्हा सक्षमपणे उभं आहे, तेव्हा कुठल्या प्रकारचे पावलं उचलली गेली पाहिजेत?
नाही, मी सांगितलं ना, OperationSindoor सारखी एखादी योजना बनवावं लागणार आहे सरकारला. आणि म्हणून आपल्या पंतप्रधानांनी स्पष्टपणे सांगितलंय, OperationSindoor हे थांबलेलं नाही, OperationSindoor चालू आहे.
अच्छा. अगदी खरंय.
एक लक्षात घे तृप्ती, की OperationSindoor म्हणजे सुदैवाने मी राज्यसभेत या संदर्भात बोललो की OperationSindoor करताना आपण किती काळजी घेतली होती. रात्रीच्या वेळेला आपल्या विमानांनी हल्ला केलाय, जे दहशतवादी आहेत त्यांची स्थळं, उगमस्थानं सगळी उधळून लावलेली आहे.
बरोबर.
आपण दिवसा हल्ला केला नाही, कारण आम्हाला तेथील निष्पाप नागरिकांची हत्या करायची नव्हती.
अगदी खरंय.
आणि तिसरी महत्वाची बाब म्हणजे आम्ही पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून दहशतवाद्यांना ठेचून काढलं. जगामध्ये कोणी ब्रव शब्द उच्चारला नाही. तो फक्त पाकिस्तानचा लष्कर सेनापती मुनीर पळत पळत जाऊन अमेरिकेत वॉशिंग्टनला जाऊन अध्यक्षांना सांगत बसला, तिथे काय रडगाणं गातो.
बरोबर.
आणि म्हणून आपल्या देशाचं जे खंबीर नेतृत्व आहे, या देशाच्या खंबीर नेतृत्वाने एक वेगळा चांगला संदेश OperationSindoor मार्फत दिलाय.
जनतेला दिलाय.
या OperationSindoor बद्दल बोलताना मी हे सांगितलं की आम्हाला जर ऑपरेशन सिंदूरचं महत्व जाणून घ्यायचं असेल तर 1993च्या बॉम्बस्फोटात काय घडलं?
बरोबर आहे.
पाकिस्तान तिथेही त्याचं नाव आलेलंच होतं. तुम्ही काही केली कारवाई?
बरोबर.
नाही. नंतर 26/11/2008 ला काय केलं तुम्ही? नाही, काही केलं नाही. म्हणजे आम्ही वीक आहोत, अशक्त आहोत, असं रडत कसं किती दिवस करायचंय?
खरंय.
भारत एक प्रबळ लोकशाही देश आहे आणि हे आपल्या देशाच्या नेतृत्वाने, सध्याच्या नेतृत्वाने स्पष्टपणे जगाला संदेश दिलाय. असं हे भारतात ताकद किती आहे.
बरोबर.
आज आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदीजींनी रशिया आणि युक्रेनचं युद्ध 2 दिवस थांबवलं. कोणत्या राष्ट्राच्या नेत्यात ही हिंमत आहे, करू शकतात?
अगदीच नाही.
नाही, कारण आमचा आपल्यावरती ठाम विश्वास आहे.
बरोबर.
आणि म्हणून ही महत्वाची बाब आहे तृप्ती, आपल्या जगातील, आपल्या ह्या देशातील प्रत्येक नागरिकाला हे कळलं पाहिजे. आमच्या देशात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदान राहतात, लोकशाहीवरती अटळ श्रद्धा आहे. बाबासाहेबांनी, आंबेडकरांनी जी आपली घटना लिहून ठेवली, ही घटना एवढी मजबूत आहे की कोणालाही या घटनेचं कधीही उच्चाटन करता येणार नाही.
भरपूर आहे. बरोबर.
परंतु काही स्वार्थी लोक आपल्या राजकीय स्वार्थापोटी अनेक विष फिरवत असतात आणि म्हणून प्रत्येकानं माझं आपल्या मार्फत आपल्या ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून मी आवाहन करेल की माझा देश ही भावना आपण प्रथम लक्षात घ्या.
बरोबर. आपण जेव्हा माझा देश ही भावना म्हणतोय त्यावेळेला 26/11 जेव्हा हे घडलं आणि त्याच वेळेला आपण कसाबला पकडून फाशीच्या सुनावणीपर्यंत जी सगळी सुरुवात झाली, त्यावेळेला तुम्हाला ही एकी जाणवली का आणि त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीने या केसचा विचार केलात?
एक तृप्ती मी कबूल करेल की ज्या ज्या वेळेला या देशावरती पाकिस्तानने आक्रमण केलं, ज्या ज्या वेळेला या देशाची आगळीक केली, त्यावेळेला देशातील सगळ्या नागरिकांनी, सगळ्या धर्माच्या नागरिकांनी एकत्र आमची एकात्मता दाखवली होती. आणि म्हणूनच आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी OperationSindoor नंतर सगळ्या देशात पाठवलं.
क्या बात है! बरोबर.
MIMची ओवेसी जाऊनही आज त्यांनी सांगितलं की काय तुम्ही बोलतात, म्हणजे पाकिस्तानला असं वाटतं की इथल्या मुस्लिमांना चिडवून हिंदू मुस्लिम असा वाद निर्माण करू इच्छित असेल तर त्यांना ते त्यांचं वेड्याच्या नंदनवनात आहे. कारण तसं होत नाही.
बरोबर.
या देशाच्या भूमीचा हाच मोठा गुणधर्म आहे की तुम्ही कितीही हा धार्मिक कलह निर्माण करण्याच्या बाह्यशक्तींनी केला परिणाम तर कधी यशस्वी होणार नाही.
बरोबर.